मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या नवनियुक्त आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे व दीपक मौले यांच्या वतीने सत्कार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आलेल्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे व नाशिक पश्चिम विधानसभा संघटक दीपक मौले यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे सातपूर विभाग प्रमुख दीपक नागरे यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांचे छायाचित्र भेट दिले, तर भारतीय जनता पार्टीचे सातपूर मंडलाचे धडाडीचे कार्यकर्ते हेमंत नागरे यांनीही सौ सीमाताई महेश हिरे यांचा सत्कार केला. या सत्कार समारंभास उपविभाग प्रमुख संजय नाना गायकवाड, शाखा प्रमुख संदीप भालेराव यांच्यासह मनोज सांगळे, निलेश बैरागी, पियुष पाटील, अशोक बोडके, हेमंत नागरे, सौरभ नागरे उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.